अवकाळी पावसानं तडाखा दिलेला आहे आणि सलग दुसऱ्या दिवशी अकोल्यातल्या बाळापूर तालुक्यात कांदा उत्पादक शेतकऱ्याला मोठा फटका बसलेला आहे. काढणी करून कापण्यासाठी ठेवलेला कांदा अक्षरशः पावसाच्या पाण्यानं भिजलेला आहे. जवळपास हजारो क्विंटल कांद्याचं नुकसान झालंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय गवळी यांनी, पाहूयात.
अकोल्यात अवकाळी पावसाचा तडाखा पाहायला मिळाला आहे. आपण सध्या अकोला जिल्ह्यातील वाळेगाव शेतशिवार परिसरात, वाळेगाव जवळच्या एका तामशी गावामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. जर काल रात्री अवकाळी पाऊस झाला होता, या पावसामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
मी यावर्षी 4 एकर शेतात कांद्याची पेरणी केलेली होती. 4 ते 5 दिवस झाले मी कांदा कापून पगर लावलेले होते. आज कांद्याची कापणी होती, कापणी करून भरणार होतो तर रात्री अवकाळी पावसामुळे पूर्ण कांदा हा पाण्याने भिजलेला आहे आणि भरपूर प्रमाणात, जास्तीत जास्त प्रमाणात या कांद्याचं नुकसान झालेलं आहे.
तुम्ही दाखवू शकता समजा कांदा कसा भिजलेला आहे. जवळपास हे आपण पाहू शकता इथं यांच्या शेतातला हा कांदा आहे. अक्षरशः हा पाण्यामध्ये भिजल्याने हा पूर्णतः खराब झालेला आहे.
मी 4 एकर कांद्याची लागवड केली होती आणि 70 ते 80% या कांद्याचं नुकसान झालेलं आहे, कारण की पूर्णतः हा पाण्यात भिजलेला आहे. आता कापणी करूनही याचं उत्पन्नही घटणार आहे आणि उत्पन्नातही निघणार नाही आहे आणि खर्च तर सोडूनच द्या तुम्ही.
जवळपास त्यांचं 400 ते 500 याच्या वर क्विंटल अधिक नुकसान झालेलं आहे. Akshay Gawali, Saam TV news, Tamshi, Akola.